सूत्र 215. न शांतिं लभते मूढो यतः शमितुमिच्छति धीरस्तत्त्वं विनिश्चिन्त्य सर्वदा शांतमानसः. शांत होण्याची इच्छा बाळगूनही अज्ञानी पुरुष शांत होत नाही. ज्ञानी पुरुष मात्र तत्वबोध झाल्यानं सदैव शांत मनाचा असतो. नाथ सांगतात, मनात द्वंद्व, इच्छा, ईर्षा, संदेह, लालसा, आसक्ती निर्माण झाली की मनात नानाविध तरंग उठू लागतात. परिणामी मनाची शांती ढळते. अज्ञानामुळे असं घडताना दिसतं. स्वतःबद्दलच्या अवास्तव कल्पना, अहंकार हे तर मनाची शांती उद्ध्वस्त करून टाकतात. आभासी जगालाच सत्य मानण्यानं हे होतं. म्हणूनच अज्ञानी माणूस सतत कशाच्या ना कशाच्या शोधात असतो. त्याचा हा शोध त्याला कधी मानसिक शांती देत नाही. ह्या उलट ज्ञानी माणूस ज्ञानेंद्रियांची बहिर्गामी बहिर्दिश शोधाची दारं बंद करून अंतर्दिश होतो. त्याच्या इच्छा, वासना, आसक्ती आणि मुख्य चालक अहंकार लोप पावल्यानं मनात कोणतंच द्वंद्व, संघर्ष निर्माण होत नाही. एकाच परम आत्मतत्वाचा बोध झाल्यानं त्याला आणखी काही जाणून घेण्याची इच्छाच उरत नाही. आसक्ती आणि अहंकार यांच्यापासून मुक्त झाल्यानं तो खऱ्या अर्थानं मुक्ती आणि मानसिक शांतीला प्राप्त होतो, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. इच्छा आणि आसक्ती हेच अशांतीचं मूळ आणि मूळ कारण आहे बरं.